जगातली पहिली time capsule बॉस्टनमध्ये सापडली होती. त्या कॅप्सूलवर वर्ष होतं 1742. म्हणजे त्या वर्षी नक्कीच कुणीतरी ती जमिनीखाली पुरून ठेवलेली असणार. 2017लाही स्पेनमध्ये 400 वर्ष जुनी time capsule सापडली होती. आतापर्यंतची सर्वात जुनी time capsule होती. त्या कॅप्सूलमध्ये एक मूर्ती सापडली आणि त्या मूर्तीच्या आतमध्ये काही महत्वाचे डॉक्युमेंट सुद्धा होते. अशा प्रकारे सगळ्या महत्वाच्या घडामोडींच्या वेळी time capsule एक असा ऑप्शन आहे जी देशाचा सगळ्यात महत्वाचा डेटा जमिनीखाली सुरक्षित ठेवते. भारतातही आपण अशा 3 time capsule ठेवल्यात. त्या कुठे आहेत आणि त्यात काय माहिती भरून ठेवली आहे ते पाहूयात. अलीकडेच म्हणजे अयोध्येतल्या राम मंदिराची पायाभरणी करताना 2000 फूट खोल ही time capsule पुरली गेली. राम मंदिराचा सगळा संघर्ष सांगणारा सगळा डेटा या कॅप्सूलमध्ये ठेवण्यात आलाय. का तर तो पुढच्या पिढीला कळावा म्हणून. अजूनही महत्वाच्या ठिकाणी भारतात ही कॅप्सूल पुरून ठेवली आहे. पण सर्वात आधी indira gandhi यांनी time capsule बनवण्याचा निर्णय घेतला होता. 1970चं दशक होतं. देशाला स्वातंत्र्य मिळून 25 वर्ष पूर्ण झालेली. indira गांधींचं सरकार होतं. देशाने स्वातंत्र्य कसं मिळवलं, तो संघर्ष काय होता, हे सगळं भविष्यातल्या पिढीला कळावं अशी indira gandhi यांची इच्छा होती. त्यामुळेच त्या सगळ्यांचं डॉक्युमेंटेशन एका कंटेनर एवढ्या आकाराच्या पेटीत ठेवायचं ठरवलं गेलं. ती पेटी तांब्यापासून बनवलेली होती, ज्याला indira gandhi यांनी कालपात्र असं नाव दिलं होतं आणि इंग्लिशमध्ये त्यालाच time capsule असं नाव आहे. time capsule ही एक अशी पेटी असते ज्यात वर्तमान काळातला सगळा महत्त्वाचा डेटा सांभाळून ठेवला जातो, पुढच्या पिढ्यांना तो माहीत व्हावा म्हणून. तांबा किंवा एखाद्या टिकाऊ धातूत सगळा डेटा भरून ठेवायचा. ती कॅप्सूल एवढी सुरक्षित असते की त्यात ठेवलेले कोणतेच कागदपत्र वर्षानुवर्ष गहाळ होत नाहीत. अगदी हजारो वर्ष त्यातले कागद खराब होत नाहीत. त्या कॅप्सूलची लांबी जवळपास 3 फूट असते आणि तिच्यावर कोणत्याही प्रकारच्या हवामानाचा, पाण्याचा परिणामही होत नाही. त्यामुळेच indira gandhi यांनी ही time capsule तयार करायचं ठरवलं होतं. भारतातली ही पहिली time capsule, त्यामुळे हे काम काही सोपं नव्हतं. indira gandhi सरकारने हे काम मग भारतीय इतिहास संशोधन परिषदेकडे सोपवलं. मद्रास ख्रिश्चन कॉलेजचे प्रोफेसर एस कृष्णास्वामी यांनी indira gandhi यांनी सांगितल्याप्रमाणे पांडुलिपीमध्ये सगळी माहिती लिहून तयार केली आणि मग ती सगळी माहिती त्या टाइम कॅप्सूलमध्ये टाकून हे कॅप्सूल लाल किल्ल्यात 32 फूट खोल पुरण्यात आलं. indira gandhi यांनी असं ठरवलं की ते time capsule 1000 वर्षांनी उघडलं जावं. पण त्या पत्रात indira gandhi यांनी नेमकं काय लिहून ठेवलेलं हे कोणालाच माहिती नव्हतं आणि विरोधी पक्षाचा तर याला कडाडून विरोधही होता. मग शेवटी 1977 मध्ये जनता पक्षाचं सरकार आलं. morarji desai पंतप्रधान होते आणि indira gandhi यांनी पुरून ठेवलेली ती time capsule उकरून बाहेर काढण्यात आली. जनता पक्षाच्या सरकारने त्या कॅप्सूलमध्ये काय होतं हे मात्र कुणालाही कळू दिलं नाही. त्यानंतर 2010 मध्ये माजी राष्ट्रपती pratibhatai patil यांनी सुद्धा कानपूरच्या IIT मध्ये time capsule पुरली होती. त्यात कानपूर IITचा सगळा मॅप, गोल्डन सिल्वर जुबलीचा लोगो हे सगळ्या गोष्टी टाकण्यात आल्या होत्या. त्याच्या पुढच्याच वर्षी narendra modi मुख्यमंत्री असताना त्यांनी gujratच्या gandhinagarच्या mahtma mandirातही अशीच एक time capsule पुरली होती. त्या कॅप्सूलमध्ये gujratचा 50 वर्षांचा इतिहास सांगणारी माहिती होती. 2019मध्ये सुद्धा मोदींनी जालंधरच्या एका युनिव्हर्सिटीमध्ये time capsule पुरलं होतं. त्यात एक स्मार्टफोन, एक लँडलाईन फोन, VCR, stopwatch, वेगवेगळ्या डॉक्युमेंटरी सेव्ह असलेली एक हार्ड डिस्क आणि कॅमेरा अशा सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. 100 वर्षांनी हे time capsule उघडण्याचा निर्णय मोदींनी घेतला होता. टाइम कॅप्सूलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं, सध्याच्या घडीला टाइम कॅप्सूलमध्ये कुठला डेटा ठेवला जाऊ शकतो, कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या lagavbatti YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.